सारी जगाची रीत न्यारी, सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी, सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी. हे तुझ भोवती तुझ भोवती आज कली मातला, नको विसरू हरी नाम घ्यायला. तुझ भोवती आज कली मातला, नको विसरू हरी नाम घ्यायला. तुझ भोवती आज कली मातला, नको विसरू हरी नाम घ्यायला. कोरस कोरस सत्याला वाली उरला नाही. कोरस आवाज दे ना मॉनिटर मध्ये. हा, अशी कशी ही रीत जगाची रीत न्यारी, सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी. आज सत्य कुठेतरी लोप पावत चाललेलं आहे आणि असत्याने कुठेतरी आपलं डोकं वर काढलेलं आहे. आणि या असत्याला जर आपण खोटं ठरवून जर सत्य बाहेर काढायचं असेल तर परमेश्वराचं नामस्मरण ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी हे सत्य उरलेलं आहे. नाही तर बुवा आजकाल गेला सगळा जमाना गेला, बदलून गेला. पंचरत्नाने जो वारसा हरिनामाचा दिला तो बुवा अखंडित चालू राहणार. बुवांच्या गुरुवर्यांचा वाढदिवस, विजय परब बुवांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा झाला. परमेश्वराने त्यांना उदंड असं आयुष्य द्यावं आणि अनेक शिष्य त्यांनी घडवावे अशी प्रार्थना परमेश्वराचरणी करतोय. जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र सूर्य तारे जोपर्यंत तळपत आहेत तोपर्यंत पंचरत्न बुवांचं नाव या भजन क्षेत्रामध्ये अग्रक्रमाने प्रत्येक बुवा घेतल्याशिवाय राहणार नाही. नाही काय? म्हणून काय म्हणतोय बघा, मानव जन्म मिळाला हा पूर्व पुण्याईन, मानव जन्म मिळाला हा पूर्व पुण्याईन, विसरू नको रे वेड्या आई बापाचे ऋण. आई बापाचे ऋण कदापि विसरता कामा नये. मनुष्य किती श्रीमंत जरी झाला तरी आई बापाने केलेल्या कष्टाची चादर जोपर्यंत आपण ओढत नाही तोपर्यंत मनाला समाधान वाटणार नाही. नाही काय? म्हणून काय म्हणतोय, या जगामध्ये आल्याच्या नंतर तिघांना कधी विसरायचं नाही. एक म्हणजे ज्यावेळी आपण अन्नाचा घास आपण मुखामध्ये घालतो त्यावेळी त्या शेतकऱ्यांचे आभार मानायला कोणी विसरू नका. आणि ज्यावेळी आपण अंथरुणावरती गाढ झोप घेतो त्यावेळी त्या सीमेवरती पंचप्राण आपल्या हातावरती घेऊन लढणारे शूरवीर जवान त्यांचे आभार मानायला कोणी विसरू नका. आणि तिसरा म्हणजे ज्यावेळी सकाळी आपण अंथरुणावरून उठतो त्यावेळी आपल्या जन्मदात्या आई वडिलांचे आभार मानायला कोणी विसरू नका, कारण हे तिघे आहेत म्हणून या भजन क्षेत्रामध्ये आणि या पृथ्वी तलावरती आपण माणूस म्हणून जगण्यासाठी लायक आहोत एवढं विचार करा. म्हणून काय म्हणतोय बघा, मानव जन्म मिळाला हा पूर्व पुण्याईन, विसरू नको रे वेड्या आई बापाचे ऋण. देवळात जाऊन का शोधिशी कुणाला,
देवळात जाऊन का शोधिशी कुणाला, देवळात जाऊन का शोधिशी
देव आई बापाच्या रूपाने भेटण्यासी आला, देव आई बापाच्या रूपाने भेटण्यासी आला.
आई बाबाच्या रूपाने भेटण्याचे आला, देव आई बाबाच्या रूपाने.
तुझ भोवती तुझ भोवती तुझ भोवती आज कली मातला, नको विसरू हरी नाम घ्यायला. बानूच्या घराला आला धनगर वाड्याला, बानूच्या घराला आला धनगर वाड्याला, नवरदेव होऊनी सजला, नवरदेव होऊनी सजला, भानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला, भानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला. या ठिकाणी सन्माननीय नितीनजी पवार यांच्याकडून हे आशीर्वाद रूपी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आलेलं आहे, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पोरा पोरीनी लाज सारी टांगली वेशीला, पायदळी तुडवून आपुल्या परंपरेला.
पायदळी तुडवून आपल्या परंपरेला, पायदळी तुडवून आपल्या परंपरेला,
पोर पोरीनी लाज सारी टांगली वेशीला, पायदळी तुडवून आपुल्या परंपरेला.
तुडवून आपल्या परंपरेला, पायदळी तुडवून आपल्या परंपरेला.
पोशाख घाली ती तो अंग भर फाटलेला,
पोशाख घाली अंग फाटलेला, पोशाख घाली अंग फाटलेला,
कारे मोठेपणा मिरवी टॅटू काढून हाताला, कारे मोठेपणा मिरवी टॅटू काढून हाताला.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर. देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची हे गाणं म्हणण्यासाठी डीजे पिंट्या, डीजे पिंट्याच्या नावाने हे एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पोरापोरीनी लाज सारी टांगली वेशीला, पाय दई तुडवून आपुल्या परंपरेला. आज आपली संस्कृती जगामध्ये श्रेष्ठ आहे, आज आपली संस्कृती या जगामध्ये श्रेष्ठ आहे. पण कसं आहे, दुसऱ्याचं आचरण करते वेळी आपणही किती चांगले दिसतो याचा प्रयत्न माणसाने केला पाहिजे. ज्यावेळी आपण आरशामध्ये बघतो, आरशामध्ये आपला चेहरा बघतो, तेव्हा आरसा आपल्याला काय दाखवतो की आपल्या चेहऱ्यावरती डाग आहे तो दाखवतो, चेहऱ्यावरती डाग आहे तो दाखवतो, नाही काय? म्हणून तो आपण डाग पुसून टाकला पाहिजे, कधी आरसा फोडून टाकता कामा नये. म्हणून बुवा किती पिण्या, काय नाव त्यांचा, अच्छा डीजे पिण्या यांच्या नावाने एकशे एक रुपयाचं पारितोषिक आले, स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा पोशाख घाली ती तो अंग फार फाटलेला, कारे मोठेपणा मिरवी टॅटू काढून हाताला, कारे मोठेपणा मिरवी टॅटू काढून हाताला, तुझ भोवती तुझ भोवती तुझ भोवती आज कली मातला, नको विसरू हरी नाम ध्यानला. नितेश राणे, नारायण राणे आणि निलेश राणे दिंडवणेवाडी, कळसुली दिंडवणेवाडी यांच्याकडून माझ्यासाठी पाच पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
नारायण राणे यांच्यावरती गाणं घेण्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे, स्वीकारतोय. स्वाभिमानी मराठी धर्माचा, स्वाभिमानी मराठी धर्माचा राजा बनून गाजला, सिंधुदुर्गाचा वाघ म्हणून राणे साहेब गाजला. स्वाभिमानी मराठी धर्माचा राजा बनून गाजला, स्वाभिमानी मराठी धर्माचा राजा बनून गाजला, सिंधुदुर्गाचा वाघ म्हणून राणे साहेब गाजला. दोन मुलांना घेऊन हाती घडविली त्यांनी क्रांती, नितेश निलेश राणे साहेबांनी कोकण विकासासाठी. बघा नारायण राणे कोकणचे वाघ नाही काय, आज सिंधुदुर्गामध्ये आम्ही भजनी बुवा म्हटल्याच्या नंतर आमचा पक्ष, आमच्या पक्ष कोणाचा नाही, आमचा एकच पक्ष, तो म्हणजे हरिनाम. आणि आमचा जो नेता बसला आहे तो पंढरपुरामध्ये बसलेला आहे, तो पंढरीचा पांडुरंग आमचा नेता आहे. सगळे नेते सगळे पक्ष आमच्या स्वतःचेच नाही का बुवा, आम्ही सगळ्या पक्षाचे बुवानी सांगितल्याप्रमाणे. हा मेसेज पाठवत राहा. हा दोन मुलांना घेऊन हाती घडविली त्यांनी क्रांती, नितेश निलेश राणे साहेबांनी कोकण विकासासाठी. स्वाभिमानी मराठी धर्माचा राजा बनून गाजला, स्वाभिमानी मराठी धर्माचा राजा बनून गाजला, सिंधुदुर्गाचा वाघ म्हणून राणे साहेब गाजला. गाजला. बरोबर ना? हा मग दारूचा ग्लास का तू लाविशी ओठाला, फुंकुनी धूर संपविशी का स्वतःला. दारूचा ग्लास का तू लाविशी ओठाला, फुंकुनी धूर संपविशी का स्वतःला. तुझ्या मागे कोण आहे लेकरा बाळाना, अर्ध्यावर टाकून जाशी सुखी संसाराला, अर्ध्यावर टाकून जाशी सुखी संसाराला.
कली मातला नको विसरू हरी नाम घ्यायला. चालू ठेव. लग बग लग बग माझ्या रायाची, लग बग लग बग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. सासू ग सासरी घरी आई बापावानी, सासू ग सासरी घरी आई बापावानी, घरामध्ये सुखी मी ग राजाची गराणी. घरी ननंद मोठी माझी मायाची, घरी ननंद मोठी माझी मायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. या ठिकाणी शिवछत्रपती महाराजांवरती गाणं म्हणा. ओम साई म्युझिकल ग्रुप यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.